तर मित्रांनो, आज वार बुधवार, तर आता आम्ही चाललोय हॉटेल भाग्यश्रीला जेवायला. तर काय क्वालिटी, क्वांटिटी, काय विषय, चला बघूया जाऊन. सोबत आहे मयूर काकडे, तर तेजस बोडके, बेडकेच्या आधी बोकडे म्हणलं मी. तर मित्रांनो, आज एवढं काही पब्लिक नाही आहे, त्यामुळे लवकर ऑर्डर येते.
छान वाटतं बे. अजून ते काही भेटलं नाही जेवायला.
तुला कसं वाटतं?
आता भेटल्यावरती कळेल.
आता आपलं हे भेटलं, त्याला म्हणतं जेवण कसं वाटतं मयुऱ्या?
ठीक आहे भैया.
250 वसूल करतो पुरे. बस रे, किती खातो 250 पुरे वसूल करायला.
बाजरी बेस्ट.
मित्रांनो, आता पाऊस थांबलेला आहे. जेवण एक नंबर क्वालिटी जेवण होतं. तुम्ही नक्की या. नाद करतो का यावंच लागतंय. हॉटेल भाग्यश्री, शाखा नंबर 13, छत्रपती संभाजीनगर. गाडी कुठे आहे आपली? आपली फोर व्हीलर कुठे पार्क केली? ब्लॅक फॉर्च्युनर कुठे आहे? नाद करतो का यावंच लागतंय हॉटेल भाग्यश्री. काढ ना भाऊ, आपली फॉर्च्युनर काढ ना.
429 बस रे.
आमची फॉर्च्युनर जरा ड्रायव्हर चक्कर मारलाय, होऊन गेलाय त्याच्या चक्कर मार.